SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पी एल ग्रुप गणेशोत्सव सहाव्या आरतीचा मान विलास अण्णा शिंदे यांना. सविस्तर वृत्त असे, गेल्या 21 वर्षापासून रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, युवा नेते नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर कॉलनी येथील आनंद छाया स्टॉप येथे विविध प्रकारचे धार्मिक देखावे सादर करून गणेशोत्सव साजरा केला जात असतो. यावर्षी अध्यक्ष सुनील गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली राजस्थान येथील श्री खाटूश्याम महाराजांचा या देवस्थानाचा देखावा केला आहे. या दरम्यान यावेळी सहाव्या आरतीचा मान शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख विलास अण्णा शिंदे यांना देण्यात आला. मान्यवरांचा अध्यक्ष सुनील गायकवाड यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. या देखाव्याला बघण्यासाठी येणाऱ्या भाविकांची एकच गर्दी असते. लोंढे परिवाराचे कार्य हे सामाजिक आणि धार्मिक दोन्ही असून ते अतुलनीय आहे. त्यांच्या या उपक्रमाचे आणि सामाजिक कार्याचे जेवढे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे, असे यावेळी बोलताना शिवसेना संपर्क प्रमुख विलास अण्णा शिंदे म्हणाले.
सार्वजनिक गणेश उत्सव 2025 आणि या उत्सवामध्ये सातत्याने प्रत्येक ठिकाणी आरतीला जाण्याचा योग येतो, परंतु सांगायला अभिमान वाटतो की आपल्या या सातपूर विभागामध्ये नव्हे तर नाशिक शहरामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना लोंढे परिवार आणि PL ग्रुपचे सर्व सदस्य, सर्व सिंडिकेट अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी नेहमीच उल्लेखनीय काम त्या ठिकाणी करतात. हा गणेश उत्सव साजरा होत असताना आज या ठिकाणी आपला हा जो परिसर आहे हा कामगार वस्ती शेतकरी बांधवांचा परिसर आहे आणि प्रत्येकाची इच्छा असून सुद्धा या ठिकाणी खाटू श्यामला जाणं शक्य होत नाही. आणि मग त्या निमित्ताने या ठिकाणी या मंडळाने जसं मागच्या वर्षी जेजुरीचा खंडेराय या ठिकाणी साक्षात या ठिकाणी त्याची प्रतिकृती उभारण्यात आली होती, त्याच पद्धतीने मी खाटू श्यामला गेलेलो आहे, मी बघितलं आणि आज साक्षात या ठिकाणी PL ग्रुपच्या माध्यमातून खाटू श्यामचं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. आणि हा दर्शनाचा लाभ या संपूर्ण आमच्या सातपूर विभागातील सर्व माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, युवक, बालगोपाल यांना 10 दिवस या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी सर्वप्रथम नानाभाऊ लोंढे, भूषण भाऊ आणि PL ग्रुपचे आमचे सर्वेसर्वा प्रकाश अण्णा लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व ग्रुप काम करतोय, हे मंडळ काम करत आहे. आणि हे काम करत असताना नेहमीच त्यांचा सामाजिक क्षेत्रामध्ये प्रत्येका राजकीय व्यक्तीला हेवा वाटेल असं काम हे मंडळ करत असतात. परंतु मला एक अभिमान अजून सांगायचा वाटतो की नेहमी जेव्हा जेव्हा मी या ठिकाणी येतो तेव्हा तेव्हा लोंढे परिवारातला एकही व्यक्ती पुढे नसतो, कारण लोंढे परिवार हा फार मोठा परिवार झालेला आहे आणि या परिवाराचे सदस्य ज्यांच्यावर जी जबाबदारी आहे ते हा सगळा कार्यक्रम करतात आणि लोंढे परिवाराचे सदस्य शेवटी मागे असतात. फोन तेच करतात, ते आमंत्रण ते देतात, परंतु कार्यक्रम हा अभिमानास्पद यांचा म्हणजे आदर्श हा घ्यावा, कारण असे यामुळेच सामाजिक क्षेत्रामध्ये जे काही युवकांना ज्या पिढीला काम करण्याची आवड असते, इच्छा असते, ती पिढी हा आदर्श घेऊन पुढे येऊन काम करते, याचा एक मला नेहमीच आदर्श राहिलेला आहे. लोंढे साहेबांचं मार्गदर्शन या नाशिक शहरामध्ये विकासामध्ये फार महत्त्वाचा मोठा मोलाचा असा वाटा या लोंढे साहेबांचा. आम्ही कुठेही गेलो, पद माणसाला असायला हवं किंवा नसायला हवं, परंतु माणूस त्याच्या कामातून ओळखला जातो आणि लोंढे साहेबांचं काम प्रत्येकाच्या मनामनात, म्हणजे तो इंडस्ट्रियलिस्ट असू द्या, तो व्यापारी असू द्या, शेतकरी असू द्या, प्रत्येक वर्गासाठी लोंढे साहेबांकडे जो माणूस जाईल, जी व्यथा घेऊन जाईल, जो प्रश्न घेऊन जाईल, जी अडचण घेऊन जाईल, ते सोडवण्याचं काम लोंढे साहेबांनी हा परिवार करतो. आणि ह्या परिसरामध्ये एक चांगला वेगळं वैभव, चांगला चांगला युवा पिढी त्यांच्या रिकाम्या हाताला काम देण्याचं काम खऱ्या अर्थानं हा परिवार करतो. आणि त्याच्यामुळं राजकारण करणारे अनेक करतात, एक पक्ष एकनिष्ठ असलेलं व्यक्तिमत्व, परंतु त्या माध्यमातून आपल्या भागातील बेरोजगार युवकांना असेल किंवा विकासाचे काम असतील, हे सातत्याने याची ओढ घेऊन हे काम करतात. म्हणून आम्हाला सुद्धा सार्वजनिक उत्सवामध्ये नाना भाऊंना आम्ही स्वतःहून फोन करतो का नाना आरतीला आम्ही कधी यायचं आहे, म्हणजे याचं कारण असं का इथं आल्यानंतर जो उत्साह, आता आरती म्हणत असताना आपण जो उत्साह बघितला तो उत्साह ऑटोमॅटिक ऊर्जा त्या ठिकाणी निर्माण होते. आणि तुम्हाला पण भाऊ, तुम्ही आरती म्हटली, तुम्हाला आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. आणि खाटूश्याम महाराज आणि गणपती बाप्पा PL ग्रुपचे सर्व सदस्य, आपल्या सर्व परिसरातील नागरिक, माता भगिनी, बाळगोपाळ, युवक, ज्येष्ठ नागरिक या सर्वांना उदंड व निरोगी आयुष्य लाभो. आपल्या सर्वांच्या मनोकामना, इच्छा, अपेक्षा, आकांक्षा पूर्ण हो आणि आपल्या हातून अखंड अशी ही गणरायांची सेवा आपल्या माध्यमातून घडत राहो, एवढंच आपल्याला आजच्या दिवशी गणरायाच्या चरणी मागणं मागतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा, धन्यवाद. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
या आरतीप्रसंगी दीपक नानाजी लोंढे, निवृत्ती अण्णा इंगोले, किशोर निकम, अझर शेख, रविमामा पालवे, संतोष पवार, मनोज आहिरे, नाना जाधव, दिनेश जाधव, किरण साळवे, राहुल मलिक काळे, संदीप शिंदे, लकी इंगोले, शरद काळे यांसह PL group सदस्य आणि मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.